महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे Nirbhid Shodh live channel आणि दाबा बेल आयकन.
nhava गावामध्ये एका महिलेचे कपडे फाडून मारहाण केल्याची घटना घडली आहे. हा वाद nhava गावामध्ये नळाच्या पाण्यावरून झालाय. याबाबत उलवे पोलीस ठाणे येथे आठ जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. दाखल केलेल्या गुन्ह्यानुसार अठरा वर्ष पूर्ण असलेली तक्रारदार ही तिच्या घरी आली असता तक्रारदार हिची आई व शेजारील मेघा पाटील यांच्यात वाद चालू होते. याबाबत तक्रारदार हिने तिच्या आईला विचारणा केली असता तिने सांगितले की ती घरासमोरील नळाजवळ कपडे धुत असताना ती व शेजारी राहणारी तक्रारदार हिची मामी बोलत होती की नळाचे पाणी सोडणारा अंकुश बोलतोय की इथले लोक पाणी वाया घालवतात, त्यावर इथे आपण काय करतो हे त्याला कोण सांगतोय हे तक्रारदार हिची आई म्हणाली. यावेळी तक्रारदारची आई व मामी यांच्यात बोलणे सुरू असताना मेघा पाटील येऊन म्हणाली, तुम्ही माझ्याबद्दल काय बोलताय. यानंतर हा वाद वाढू लागला. या वादात दोन्ही कुटुंबातील सदस्य उपस्थित झाले. अखेर या वादात हाणामारी व शिवीगाळी होऊ लागली. तक्रारदार हिने उलवे पोलीस ठाणे गाठून तक्रार दाखल केली आहे की अंगावरचे कपडे फाडून मारहाण केली तसेच जातीवाचक बोलले गेले असल्याबाबतची सुद्धा तक्रारीत नोंद आहे. दिनांक अठ्ठावीस अकरा दोन हजार चोवीस रोजी तक्रारदार हिने उलवे पोलीस ठाणे गाठून megha satyavan patil, satyavan patil, sara satyavan patil, sayli satyavan patil, svaraj patil, sachin patil, sangita rajesh patil, suja ramchandra patil असे आठ जणांवर भारतीय न्याय संहिता बी एन एस दोन हजार तेवीस कलम चौऱ्याहत्तर, शहात्तर, एकशे पंधरा पोट कलम दोन, एकशे एकोणनव्वद पोट कलम एक, एकशे एकोणनव्वद पोट कलम दोन, एकशे नव्वद, एकशे एक्क्याण्णव पोट कलम दोन, तीनशे एक्कावन्न पोट कलम दोन, तीनशे बावन्न कलम तीन पोट कलम पाच तसेच अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंध अधिनियम एकोणीसशे एकोणनव्वद कलम तीन पोट कलम एक आर, कलम तीन पोट कलम एक एस, कलम तीन पोट कलम एक डब्ल्यू, कलम तीन पोट कलम दोन व्ही ए अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या घटनेचा अधिक तपास पोलीस करीत आहेत. निर्भीड शोधसाठी सुयोग गायकवाड, उरण.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे Nirbhid Shodh live channel आणि दाबा बेल आयकन.